नमस्कार, मी आरती. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. जयंतीचा उत्साह अबुधाबी येथे पार पडला भव्य सोहळा. आखाती देशात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती दरवर्षी उत्साहात साजरी केली जाते. यंदा शिवजयंती फेस्टिवल ऑफ महाराष्ट्र या महोत्सवाचे 7वे वर्ष असून हा भव्य सोहळा रविवारी बीएपीएस हिंदू मंदिर, अबुधाबी येथे आयोजित करण्यात आला होता.
या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्रतापराव जाधव यांनी भूषविले. कार्यक्रमाला युवराज मालोजीराजे शाहू छत्रपती आणि बजरंग सोनवणे, रवी काळे, किरण राठोड, उमेश नलगे पाटील, प्रदीप आघाव, अमोल दुबे पाटील, पराग चावडा, प्रदीप जेठवा यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी मान्यवरांनी सर्व शिवभक्तांसोबत मार्गदर्शनपर संवाद साधला व आयोजक व सर्व सहकारी यांचे कौतुक केले. तसेच रायगड भूषण ह.भ.प. रामदास महाराज पाटील हे प्रमुख मार्गदर्शक पाहुणे म्हणून उपस्थित राहून सर्वांना भक्ती मार्ग आणि शिवराय यांचा भक्ती शक्ती संगम समजावून सांगितला. यावेळी सर्व मान्यवरांनी बीएपीएस हिंदू मंदिर येथे दर्शन घेतले व मंदिराचे प्रमुख स्वामी ब्रह्मविहारी दास यांच्यातर्फे सर्व मान्यवरांचा सत्कार व कौतुक करण्यात आले. अबुधाबी येथील हिंदू मंदिरात भव्य शिवजयंती उत्सव साजरा झाला. ही जगभरातील शिवप्रेमी बांधवांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. या कार्यक्रमात श्रीमंत ढोल ताशा पथक दुबई यांचे विशेष सादरीकरण झाले. श्रीमंत ढोल ताशा पथक दुबईचे वादन हा एक अभूतपूर्व अनुभव सगळ्या जगाने बीएपीएस मंदिर अबुधाबी येथे अनुभवला. आखातीत स्थायिक झालेल्या नवीन मराठी पिढीला महाराष्ट्राच्या दैदिप्यमान इतिहासाची ओळख करून देण्यासाठी आतापर्यंत अनेक सामाजिक कार्यक्रम पार पाडणाऱ्या इन्स्पायर इव्हेंट्स UAE यांनी कार्यक्रमांचे आयोजन केले. या कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्राची लोककला, पोवाडा, भारूड, लेझिम यांसारखे सांस्कृतिक कार्यक्रम आंतरराष्ट्रीय पातळीवर सादर करण्यात आले. या कार्यक्रमास विविध उद्योजक व समाजसेवी संघटनांनी सहकार्य केले व सागर जाधव, SJ light यांनी हा कार्यक्रम टीमच्या सहकार्याने जगातील सर्व शिवप्रेमींपर्यंत ऑनलाईन लाईव्ह माध्यमातून पोहोचवला. UAE 2000हून अधिक मराठी व आंतरराष्ट्रीय प्रेक्षकांनी व सुवर्णसंधीचा लाभ घेतला व कार्यक्रमात मोठ्या उत्साहात सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढविली. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी आयोजक चंद्रशेखर जाधव, चैताली जाधव, सहकारी पल्लवी बारटके, साक्षी मोरे, ऋतुजा विचारे, वीरभद्र कोरेगावे, प्रशांत शिंपी, पुष्पेंद्र सरोदे, संतोष भस्मे, शिवाजी नारुने, मंदार कुलकर्णी, आनंद पवार, घनश्याम पाटील, अजित सावंत, किशोर मुंडे व इतर सर्व सहकाऱ्यांनी अथक मेहनत घेऊन भव्य शिवजयंती साजरी केली व अटकेपार झेंडा आंतरराष्ट्रीय पातळीवर फडकवला.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच धैर्य, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.